नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज देवीची पूजा उचलायची आहे. त्यासाठी अगोदर काय करायचं, पण पूजा केली की नाही आता, म्हणजे होती ना कालपासून. आता हे हळदी कुंकू लावायचे. आणि हे आता फुलं त्याला काय म्हणतात, नारमेलच म्हणतात ना फुलं आपल्याला. हे आता हे सगळं असं करायचं. हे मस्त केळी पूजा म्हणजे पूजाला फ फळे ते केलेली आपण पुजलेली पण काढायची. सुपारी इथं आहेच आपला देवबाप्पा निरंजन इकडे लावलेला आहे. आता हे करायचे, ओम जय लक्ष्मी माता नमः, ओम जय लक्ष्मी माता नमः नमो. <laughs> हे मस्तपैकी गोळा करायचा इथं. आणि तुम्ही हे फक्त एक केरात टाकायचं नाही, व्यवस्थित जिथं ग गवत आहे त्या ठिकाणी नेऊन टाकलं तरी चालतंय, पण आपलं केरात टाकायचं नाही, आपण पूजा केलेली आहे ना याची. हे असं गोळा करायचं, हे झालेलं आहे. आणि हे पाणी आपण आपल्या तुळशी मातेला घालूया, इकडच्या घालूया, कारण का इकडच्या गॅलरीत पण आहे तुळशी. आणि आपले सूर्यदेव पण आहे, सूर्याला पण पाणी घातल्यासारखं होतंय ना. ओम कृष्णाय नमः, भास्कराय नमः, तुळशी माता आणि आपल्या इकडं सूर्योदय. हे बघू शकताय, मस्त फुलं आलेले आहेत. वाव, किती सुंदर दिसतात. कलर खूप छान आहे, कलर कॉम्बिनेशन एकदम उगवलेले आहे. आणि इथं पण आहे. आव, मस्त दिसत आहे एकत्र सगळे.
चला <laughs> पूजा करायला फुलं जा मस्त छान आले म्हणजे मला आवडतात फुलं, हा प्रकार खूप आवडतो. फुलं छान आलेली आहेत. देवबाप्पा सुखी ठेव. हे तुळशीला पाणी घालायचं आपण ते केलेलं. चला अशी उचललेली आहे पूजा मस्तपैकी. झालं आता हे आपण खाली नेऊन टाकणार आहे जिथं गवत आहे तिथं. आणि हे हे झालं की नाही आता उचलणार आहे सगळं मी. आणि इथं हळदी कुंकू व्हायचं पाट उचलल्यानंतर. तर आहेच आपला मी आता इथं आताच घावा वाहून घेते हळदी कुंकू. ते पूजा केली की नाही हे असं करता करतच असतात हळदी कुंकू व्हायचं. लक्ष्मीदेवी सुखी ठेव, आम्हाला पण सुखी ठेव आणि व्हिडिओ बघतात त्यांनाही सुखी ठेव. अशा पद्धतीने मी पूजा उचललेली आहे. काय आंघोळ केली का हे काम करायचं. आणि इकडं माझा चहा पण उकळलेला आहे छानपैकी, असं चाललेलं आहे. आणि इकडं करणार आहे आज मी पालक भाजी आणि दोडक्याची दोडक्याची सुकी भाजी करणार आहे आणि पालक भाजी करणार आहे. असं म्हणजे नियोजन काढलेलं आहे बाहेर सगळं. चला आता या चहा प्यायला. हे हे तुम्ही वाटू पण शकता आणि किंवा आपण खाऊन टाकायची केळी ही. चला इसी बात पे धन्यवाद.